पाचपावली पोलीस स्टेशन हद्दीतील एटीएम मधून पैसे चोरी करण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. कमाल चौक ते आवळेबाबू चौक या दरम्यान पंजाब नॅशनल बँकचे एटीएम डाव्या बाजूला आहे. येथे एक कस्टमर पाच हजार रुपये काढायला आला, पण पैसे निघाले नाही. याचाच फायदा घेऊन अज्ञात आरोपीने पट्टी टाकून पैसे चोरण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अपयशी ठरला. पोलीस या घटनेची सखोल चौकशी करीत आहे. यावेळेला लोकांनी पिन टाकताना व पैसे काढताना सतर्क राहावे असे आवाहन पोलीस अधिकाऱ्यांनी दिले आहेत.
तर आपल्या पाचपावली पी एस अंतर्गत एटीएम मधून पैसे काढण्याची नेमकी कोशिश केली आहे. कुठे ही घटना घडली आहे, किती काढण्याची, केव्हाची घटना काय सांगा?
बरोबर आहे. पंजाब नॅशनल बँकेचं आहे एटीएम आवडे आपला कमाल चौक ते आवडेबाबू चौक या दरम्यान एक डाव्या बाजूला आहे. त्या ठिकाणी कस्टमराला पाच हजार रुपये काढायचा प्र- काढला तर त्याला निघालं नाही. त्याच वेळेला दुसऱ्या लोकांच्या लक्षात आला इथं एटीएम मधून पैसे निघाले नाही. तर अं, तो दुसरा जो पट्टी टाकणारा माणूस आहे तो त्याला पण निघाले नाही, तो तिथून निघून गेला. ही घटना साडेनऊ ते साडेदहा दरम्यानची आहे. तर अं, त्या आरोपीचा शोध सुरू आहे, घटनेची माहिती घेणं सुरू आहे बँकेकडून आणि एटीएम कडून. जे जसं काही तक्रार प्राप्त झाला त्या पद्धतीने आम्ही पुढील कारवाई करू. याची माहिती वरिष्ठांना दिलेली आहे. अगोदर असा एटीएम फोडण्याचा फोडण्याचा बोलले असा नसून ते चोरण्याचा प्रयत्न झालेले आहे पट्टी टाकून. याच्या अगोदर पण त्याचे गुन्हे घडलेले आहे. तर आज पण तसा प्रयत्न झालेला आहे पैसे चोरण्याचा, पट्टी टाकून पैसे चोरण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्या आरोपीचा शोध सुरू आहे.
सर, अजून कुठे कुठे ही घटना घडली आहे आणि आपण पोलीस प्रशासनाकडनं मार्फत पब्लिकना काय एक आवाहन करणार आहात?
आज तर प्राथमिक माहिती एक अ, कडबी चौकात पण जरीपटका एरियात तसंच प्रयत्न झाल्याची एक माहिती मिळाली आहे आणि पाचपावली एरियात अ, या ठिकाणी पण असा प्रयत्न झाल्याची माहिती मिळाली आहे. लोकांनी सतर्क राहावे, जेणेकरून एटीएमचा पिन टाईप करताना सुद्धा सतर्कतेने एटीएमचे पैसे निघत नसेल त्याच ठिकाणी थांबून राहावे, थांबूनच ते टोल फ्री नंबरवर कळवावे, जेणेकरून पुढचा माणूस ज्याचा काही प्रयत्न होणार आहे चोरण्याचा ते सफल अ, त्याचा प्रयत्न सफल होणार नाही, जेणेकरून ते पैसे वाचतील आणि असा जो प्रयत्न करणार आहे चोरी प्रय- करण्याचा प्रयत्न तो आरोपी पण सापडून जाईल.